कंकडालवारच्या स्वखर्चानं उभारले सिपनपल्ली इथं माता मंदिर. सिपनपल्ली येथील शीतल माता मंदिराचे अजय कंकडालवार यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न. भामरागड तालुक्यातील सिपनपल्ली इथं माता मंदिर नसल्यामुळं गावातील प्रत्येक पवर प्रवर्गातील समाज बांधवांना उत्साहात कार्यक्रम घेण्यासाठी अडचण भासत होती. प्रत्येक वैयक्तिक कार्यक्रम असेल, सण उत्सव असेल किंवा सामाजिक कार्यक्रम असेल, सर्वप्रथम माता मंदिरात जाऊन पूजा अर्चना करून बाकीचे कार्यक्रम पार पाडत होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांनी सिपनपल्ली येथील दौऱ्यावर गेले होते. दौऱ्यावेळी गावातील सर्व नागरिक माता मंदिर नसल्यामुळे कशा प्रकारे अडचण भासत होते सांगितले. गावातील नागरिकांची समस्या जाणून घेऊन त्यांनी शासनाकडून आत्ताचे आत्ता मंदिरसाठी निधी उपलब्ध करून देत नाही, मात्र मी माझ्या स्वखर्चानं माता मंदिर बांधून देतो अशी ग्वाही दिली. सदर बांधकाम ही पूर्ण झाले असल्यानं आदिवासी विद्यार्थी संघ काँग्रेस अहेरी विधानसभा क्षेत्राचे समन्वयक व गडचिरोली जिल्हा परिषदेचे लोकप्रिय माजी अध्यक्ष तथा अहेरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अजय कंकडालवार यांच्या हस्ते विविध पूजा अर्चना करून रीतसर उद्घाटन करण्यात आले. यावेळी नागरिक अजय कंकडालवार यांना आभार मानले. यावेळी सह उद्घाटक म्हणून सेवानिवृत्त सहाय्यक वन संरक्षक तथा आदिवासी काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष हनुमंत मडावी होते. यावेळी उद्घाटन प्रसंगी मडवेल्ली ग्रामपंचायतचे सरपंच प्रमोद मडावी, गडचिरोली राष्ट्रीय मानवाधिकार संघटन जिल्हा अध्यक्ष गणेश महेश अलोणे, व्यंकटी कोरेत, प्रशांत गोडसेलवार, नगरसेवक नगरपंचायत अहेरी, चिन्नू सडमेक, प्रतिष्ठित नागरिक मन्ने राजाराम, प्रवीण मोगरकर, आकाश मोगरकर, राकेश मडावी, रोजगार सेवक महेश कोडापे, रामू सडमेक, महेंद्र मडावी, गुरुदास सिडाम, अजित कोरेत, जयराम पेंदाम, राहुल मडावी, नितीन कोरेत, नरेश इस्टाम, राजेश इस्टाम, प्रदीप मडावी, प्रमोद गोडसेलवारसह स्थानिक आवीस ग्राम काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.